मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. अं, साडेसहा सात वाजल्यापासून फवारतोय. अजून दोन तीन दोन चार पंपाचं राहिले. अजून आंघोळ नाही, काय नाही, रगडा रगडी चालू आहे नुसती. चालू आहे हो का फवारणी गरजेची. हो चाललंय असं काम मस्तपैकी. अजून अर्ध्या तासात होतंय. आज नियोजन ओके होऊन जाते, काय अडचण नाही. ही आडवट राहिली फवारायची हो काही. आता जाताना तिकडे जाताना घेऊन जातोय मस्तपैकी, काय अडचण नाही. चाललंय असं नियोजन फवारणीचं. हो शिका बी यायला लागल्यात आता, काय अवघड परिस्थिती झाली, काय करतात. मस्तपैकी आलोय आता. आपल्याला प्रवास लय लांब आहे, तेव्हा तिकडून यायचं तेव्हा ते कुठे गेला बॅलर जमायला, तेव्हा ते बॅलरपासून आलोय, बॅलरच्या पलीकडनं माघारी जायचंय अजून भरून पंप. तुम्हाला माघारी जाताना बॅक कॅमेऱ्याने जाईन, काहीच अडचण नाही. तुम्ही म्हणताय पावसाचा व्हिडिओ काढतोय, काय करता आता, नाही इलाज आहे. कामा पुढं काय करता. हो इथं पंप फिंप सगळी सामग्री ठेवली जाकीमध्ये, काय नाही चाललंय असं. टोपण उघडतो, औषध टाकतो, त्या औषध बादलीत काढलंय, तांब्या टाकतोय. चला मित्रांनो, भेटू लगेच माघारी जाताना करतो चालू. चला मित्रांनो, रानात थोडा व्हिडिओ काढला. आता घरी आलोय, आंघोळ फिंगोळ केली टाकाटक खटाखटमध्ये आणि म्हणलं व्हिडिओ काढा थोडा. मी चाललोय लग्नाला, म्हणलं थोडाफार घ्यावं शूट. काय करता, चेक बहुत चाललंय झालोट पाणी तिकडे. तर मी काय माघारी आल्याच करतो झालोट पाणी, मला काय आता जमणार नाही. काय आलोय आत्ताच, मला वाटतंय सा साडे अकराला झाला, आता बारा, मला वाटतंय पा एकोणपन्नास झाल्यात, अकरा एकोणपन्नास चाललंय असं. अशा प्रकारे मस्तपैकी गणपिन लावलाय टाकाटक खटाखटमध्ये आणि चेकबा चाललंय निरपायचं गोटा काम. हो मस्तपैकी काय अडचण नाही. संग्राम कुठे गेला काय माहिती. आका अण्णा आका व दोन्ही वहिन्या खुरपाय गेल्यात, अण्णा गुराकडे गेला, अण्णा शेरडे घेऊन गेल्यात, आमचा आबा गुरं घेऊन गेल्यात. सगळे पसार झाले. हो कोण दिसतंय का? सगळे ओके झालंय खटाखट टाकाटकमध्ये नियोजन, काहीच अडचण नाही.
असा विषय आहे मस्तपैकी. काय करता मित्रांनो, काय नाही, लय वेळ गेलं फवारायला साडेसातला. तुम्हाला सांगितलं नाही मग जाऊन काय सांगायचा विषय नाही. आणि बाह्या शेट आहेत करमाळ्यात, बाह्या शेटला घेऊन जायचे. बाह्या शेट एम जी कॉलेज पशीच वाटतं, तिथनं उचलतो शेटला, जातो शेटला घेऊन मस्तपैकी, काय अडचण नाही. कसं दिसतोय शर्ट फिरट खाटाखट टाकाटकमध्ये मस्तपैकी. आणि काय करता मित्रांनो, घरचं काम करून लग्न बघावं लागते, ते इकडले तिकडले अहो असं चाललंय सगळा विषय, बाकीचं नाही काय. आणि थोडं आहे घरचं बी नियोजन, काय बघू आता उद्या जोंधळा फवारायचं नियोजन आहे, बघू आता उद्या नियोजन कसं होतंय. ज्वारी फवारा म्हणतोय, बघू फवारू काहीतरी करू नियोजन. हो अशा प्रकारे. आणि सकाळ सकाळ भरपूर कामं आटापल्यात. आता बसतो गाडी, चावी लावतो, स्विच चालू करतो. पेट्रोल टाकावं लागेल वाटतंय, पेट्रोल आहे कमी, बघू आता कसं होतंय कसं नाही. <laughs> लय नियोजन करावं लागतंय मित्रांनो, काय करता काय सांगायचं नाही. हो ला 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 ला. आज काल शकपासून आज आमचं फायनल झालंय. आता माझी राहिली ज्वारी, तुम्हाला मगाशी म्हणलं तसं. बघू आता कसं होतंय कसं नाही सगळ्याच गोष्टी. याव चला मित्रांनो, रस्त्याने थोडा सीन धावतो. चला व्हिडिओ करतो एंड, भेटू लगेच थोड्या वेळाने. रस्त्याने जाताना काढतो अजून थोडा. चला मित्रांनो, गाडी कॅनल पट्टी, ही आमची कॅनल पट्टी आणि बुंगाट करमाळ्याकडे चाललंय आता. बरंच लांब आलंय. इकडे मोठं तळे बी आहे मस्तपैकी, थांबा तुम्हाला लावतो. गाडीवर हवा असते आपल्या पे डायरेक्ट सुट्टी नॉट. हो का, तिकडे तळ आहे. असं आहे नियोजन मित्रांनो, सकाळचं भरपूर नियोजन आहे, कामाचं बी आहे, लग्नाचं असलं बघावं लागतंय, धंदा पाणी एवढा तेवढा काय करता. हा कसं आहे नात करते काय तिरंगा विषय खोल गोल.
दमान चावा लागते ना हो, पाण्याच्या कडे पुढं, नाही तर माझ्या व्हायच्या वर टांगड्या. आहो, काय करता मित्रांनो, करावं लागतंय धंदा पाणी असलं. मी सुट्टी देत नाही, जिथं गव्हण तिथं दबाके चलताय हम. सोपं नव माय. तिथं तर कसलं बघा नात करते काय, डायरेक्ट लॉगिंग, डायरेक्ट गाडीवर, टू व्हीलरवर, एका हातात मोबाईल आणि एका हातात गाडी, सुट्टीच नॉट. दबाके चलेगा, दबाके करेगा. तर मित्रांनो, इथं घर लागतात पुढं. हो का, ह्या टोंगा ह्या टर्नाच्या पुढं मी बंद करतो, परत पुढे गेल्यावर चालू करतो. माणसं म्हणतात येडं झालं की. चला मित्रांनो, मी घराकडे चाललेलो आहे लग्नावरून माघारी आता सध्या. हो का, तुम्हाला व्हिडिओ काढा म्हणलं जाता जाता मस्त पैकी. हो का, ही करमाळा टू डायरेक्ट पुणे, खालनं उस्मानाबाद, अं, म्हणजे धाराशिव इकडून येतो खालनं रोडी, असं चालला पुण्याकडे. मस्तपैकी हे रोड आहे असा. आणि मी चाललोय आता घराकडे. आता आपलं घर थोडं जवळच आहे, जवळच आलंय म्हणाय थोडक्यात. इथनं थोडं काही एक टेकडवाला की लगेच घर लागते. विशेष म्हणजे कुछ भी नहीं, यही है बस, जो भी कुछ है यही पे है हमारा, हमारे घर पे. मग तिकडे काही घेतला नाही विषय, म्हणलं तुम्हाला दावा जाता जाता. शंकरा गाडी चांगली आणतोय बघा, मस्त. हो का, नाद करते काय म्हणजे चाललोय असं. आला आपला कॅनेलला ला आता कॅनेलला लागेल मी जस्ट नाव मध्ये. आता इथं खाली कॅनेल लागतोय. व्हिडिओ काय काढणं चाललं नाही, हळूहळू हळूहळू काढतोय, तुम्हाला दावतोय दृश्य. हे कमी घेतली ना गाडी आता मस्त पैकी. मोबाईल खाली ठेवतो एक मिनिट. मित्रांनो, मोबाईल खाली ठेवता.
एक मिनिट टर्न मारस तर टर्नला गेअर बदलावं लागतं ना, त्याच्यामुळे मोबाईल ठेवता खाली. मोबाईल घेतलाय, चाललंय असं मग बाईक मध्ये. तुम्हाला मागाच्या वाजते पण धावतो मी, तुम्ही म्हणणार तो का दिसल्या का मागाचे घर, तुम्ही म्हणला कुठे आहेत घर, घर धावतो तुम्हाला थोडी दृश्यात. एवढं तेवढं घ्या समजून. आता मी बी गाडी होई, मला करायचा व्हिडिओ अपलोड. सकाळच सकाळचा व्हिडिओ अजून टाकणार नाही. सगळं थोडं थोडं आज लय तोडजोड झाली, काय करावं कामामुळेच अवघड विषय होऊन बसलाय. आता पाण्यात मारा अरा अरा सत्यानाश झाला पायाचा सगळा. मग गेर टाकतो मित्रांनो, टाकला गेर, काही घर येत अशी मस्त मस्त. मित्रांनो ती माणसं लागली माझ्याकडे बघायला, त्यामुळे मी कॅमेरा खाली घेतो. तिकडे बी आहे किधर किधर आप्पा चेक बॉस चाललाय आमचा कुठेतरी, कुठे चाललाय काय माहिती, चाललंय असं. मी बी चाललोय घराकडे आता, काय करणार. मोबाईल खाली घ्यावं लागतं गेअर बदलायच्या टायमाला, घ्या समजून. आहो मागाच्या पॉइंटला आलोय मी, देतो व्हिडिओ टाकून. आता करतो व्हिडिओ मित्रांनो. आता येड आपण भेटू सायंकाळच्या भागात मस्तपैकी, काय अडचण नाही. मी आता तळ्यापाशी आलोय मागाशा, काय नाही अडचण. आता काय किती मिनिटाचा झाला काय बघितलं नाही, बघू आता किती मिनिटाचा व्हायना टाकतो. चला.